माझा cricket चा इंजन चालू झाला अंडरआर्मपासून.
हं.
तर मी लहानपणापासून मला cricket ची जाम सवय होती, कारण माझे घरचे सर्व cricket खेळत होते.
हं.
ते मी त्यांना बघून मी पुढे जात होतो, कारण ते मी शाळेत पण जायचं नाही, शाळेत पण मी छुट सुट्टी मारायचो.
हं. हं.
दहावीचा पेपर मी तीन तासाचा पेपर दीड तासात देऊन ना फायनल खेळायला गेलो.
<laughs>
असा एक माझा एक किस्सा होता.
हं.
आम्ही दुबईमध्ये जे टेन पी एल झाली तर पाकिस्तानी बॉलर आमच्या टीममध्ये पण होते, त्यांनी पण आम्हाला एक्सपिरियन्स केला का बॉल कुठे टाकायचा, कुठे पिचिंग करायचा.
हं. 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 हं.
ते अनुभव अनुभव मला दिले आणि ते अनुभव मी इकडे करतो, ते यूज येतात.
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज मी टेनिस cricket च्या विश्वातला अजून एक खेळाडू घेऊन आलेलो आहे. Indian Street Premier League tennis tournament जे होणार आहे त्या अनुषंगाने Chennai Singam चा Vishwanath Jadhav हे नाव त्याचं बहुतेक शाळेच्या दाखल्यावर शेवटचं लोकांनी घेतलं असेल, तर तो विशू खेळाडू आज मी घेऊन आलेलो आहे. तर विशू, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्ट्यावरती.
Thank you.
आणि करूयात चालू.
ओके.
तर tennis-ball cricket चा किंवा cricket चा इन जनरल प्रवास चालू तरी कुठून झाला?
माझा cricket चा इंजन चालू झाला अंडरआर्मपासून.
हम्म.
तर मी लहानपणापासून मला cricket ची जाम सवय होती, कारण माझे घरचे सर्व cricket खेळत होते.
हम्म.
ते मी त्यांना बघून मी पुढे जात होतो, कारण ते मी शाळेत पण जायचो नाही, शाळेत पण मी छुट सुट्टी मारायचो.
हम्म. हम्म.
घरचे मला ओरडत होते, पण मला cricket मध्ये एवढी आवड होती की ते मी अंडरआर्म चालू केला. अंडरआर्म चालू करताना ओव्हरआर्ममध्ये पण खेळायचे, पण मला ओव्हरआर्ममध्ये फिल्डिंग खाली फिल्डिंगसाठी घेऊन जायचे.
हम्म. हम्म.
तर मला cricket खेळायला नाही, मला खेळायला बॅटिंग करायला आवडायची.
हम्म.
तर ते फिल्डिंगसाठी घेऊन जायचं, तर मी ओव्हरआर्मला खेळायला लवकर जात नव्हतो, अंडरआर्मच खेळायचो.
हम्म. हो ना, नुसते फिल्डिंग करायचे ह्याला काय अर्थ आहे, बॅटिंगच मिळणार नाही तर.
हां, तेच तर मी अंडरआर्मच खेळायचो. अंडरआर्ममध्ये कसं सर्व बॅटिंग बिटिंग सर्व बॉलिंग बॅटिंग सर्व मिळायची.
हम्म.
तर मी ते ओव्हर म्हणजे मला घरचे वगैरे आमचे आहेत ते ग्रामीणची टीम ग्रामीणची टीम होती धानिव म्हणून, ते मला फिल्डिंगसाठी घेऊन जायचे.
हम्म. हम्म.
तर मी जात नव्हतो, पण ते जबरदस्ती घेऊन जायचे.
हम्म.
तर झाले असं मग नंतर जायचो, दोन तीन टुर्नामेंट खेळलो. तर एक ग्रामीणचं आमचं एक हे म्हणजे कॅप्टन होता नंदकुमार पाटील, त्यांची टीम होती गावदेवी धानिव.
हम्म. हम्म.
तिथूनच मला एवढी मोठी ओळख मिळाली Vishwanath Jadhav म्हणून.
हम्म. हम्म.
ती ती टीम आमची होती, आत्ता पण आहे, आत्ता पण चालते, आत्ता पण खूप नाव आहे त्या टीमचं.
हम्म. अजूनही खेळतोस त्यांच्याकडनं?
हो, अजूनही खेळतो त्या टीममधून. जेव्हा फ्री असलो मी गावदेवी धानिवमधूनच खेळतो.
हम्म.
आत्ता पण आता भरपूर टॉ म्हणजे ग्रामीण टॉप टेनमधून आमची टीमचं नाव आहे.
क्या बात आहे. तू म्हटलास की तुझ्या घरचे पण cricket खेळतात, मग घरात कोण कोण आहे तुझे?
हो,
भाऊ बहीण?
माझ्या घरात जॉईंट फॅमिली आहे.
हां.
टोटल सोळा जणं आहेत माझ्या घरात आणि जॉईंट फॅमिली म्हणून दोन घर पण आहेत.
हां. हां.
त्याच्यामुळे सर्वांचे आता लग्न झाले आहेत. माझा छोटा भाऊ आहे बस, बाकी फॅमिलीचे लग्न झाले आणि काकांची मुलं आहेत छोटी.
हम्म. ते सगळेजण तुम्ही काय भावंड चुलते जे सगळे आहे सगळे, आणि सगळे एकत्रच cricket खेळणार ना मग?
हां, जॉईंट म्हणून राहतो, सर्व जॉईंट म्हणून राहतं. एक <laughs> cricket ला लय लय क्रेज आहे आमच्याकडे, कारण घरचे सर्व यूट्यूबर जेव्हा पण मी कुठे बाहेर जातो, कुठे पण असतो का मला फोन करतात का तुझी लिंक पाठव, यूट्यूबची लिंक पाठव, मग आम्हाला बघायची.
हां. हम्म. हम्म.
आणि ते किती पण वाजे, बारा एक दोन, ते लाईव्ह टी व्हीवर बघत असणार.
हम्म. बेस्ट. पण तू लहान असताना त्यांच्याबरोबर cricket खेळला का नाही?
नाही, लहान असताना तर नाही मिळालं, कारण तेव्हा मी इकडे तिकडे पळत राहायचो, दुसऱ्या टीममध्ये अँड्रॉम खेळायला, त्याच्यामुळे नाही गेला.
नाही. हां. का ते घरच्यांपैकी बाकी कोणाला जमायचं नाही का काय?
नाही, सर्व जमत होते, पण ते कसं तेव्हा मी छोटा होतो तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं मला.
हम्म. हम्म.
आणि cricket मध्ये बॅटिंग मिळाली तरच असं वाटायचं का खेळायला जावं,
<laughs> हा, म्हणजे तुझं डील सोपं आहे. मला बॅटिंगला द्या तर मी येतो, नुसती फिल्डिंग करायला मी येणार नाही.
द्या तरच जाईन, येणार नाही.
पण मग तू ग्रामीणच्या टीममधनं म्हणा किंवा मग तू पुढे टेनिस बॉल क्रिकेटच खेळायचं हे कधी ठरवलंस?
tennis-ball cricket असं मी शाळेत असायचो, आठवी या नववीला असायचो तेव्हापासून मी cricket एवढा खेळायचो ना की मला अभ्यासामधला काहीच मला समजायचं नाही.
हम्म. हां.
म्हणजे पेपर असताना माझं एक तर असं झालं, दहावीचा पेपर होता, दहावीचा पेपर मी तीन तासाचा पेपर दीड तासात देऊन ना फायनल खेळायला गेलो.
हां. <laughs>
असा एक माझा एक किस्सा होता. आणि तो पण इकॉनॉमिक्सचा होता. मी दहावी पास झाली, पण तो तीन तासाचा पेपर मी दीड तासात देऊन ना मी फायनल खेळायला गेलो संध्याकाळी. तीनचा पेपर होता, मी साडेचार वाजता निघालो.
निघाल. अरे अरे मी मी तसं कॉलेजला असताना एकदाच केलं. मला बरं नव्हतं, पहिले वीस मार्काचा प्रश्न सोडून मी घरी गेलो तर सांगितलं होतं की नाही हा पेपर मी नंतरच्या याला देईन. पण क्या बात आहे, तू घरचे काही बोलले नाहीत, पास झाला म्हटल्यावर काही बोलले नाहीत.
cricket एवढा नाही, घ घरच्यांना मी सांगितलं नाही, कारण घरचे ओरडले असते. दहावीचा बोर्डाचे पेपर होते, पण मी त्या एवढा मला कॉन्फिडन्स होता की मी त्या विषयात थोडा पास होईन.
हम्म.
पस्तीस टक्के काढायचे, पस्तीस म्हणजे पस्तीस मार्क काढायचे होते, त्याच्यापेक्षा जास्त लिहिलेला, म्हणून मी निघालो.
हां. पस्तीस घेऊन आला परत.
हा नाही, हा ते पास झालो, त्या विषयात पास झालो आणि दहावीला पण पास झालो.
<laughs> आणखीन मग त्याच्यानंतर मग पुढे कॉलेजला कुठे शिकलास किंवा काय केलंस?
कॉलेज आमच्याकडे चांगलं कॉलेज होतं, वर्तक वर्तक कॉलेज वसई म्हणून. तिथे चांगली चांगलं फॅसिलिटी होती cricket ची वगैरे सर्व होती.
हम्म.
पण मी तिथे स्पोर्ट्स होते, पण मी तिकडे स्पोर्टमध्ये नाही, कारण मी ग्रामीण नंतर मग ग्रामीण चालू केली.
हम्म.
ग्रामीणचा पण एक किस्सा होता.
हम्म.
मी तुम्हाला बोललो आता फिल्डिंग करत होतो फिल्डिंग करत होतो तर एक अशी टुर्नामेंट होती जी ग्रामीणची बारा बॉल वीस रन पाहिजे होते आणि आमची आमच्या टीममध्ये खूप चांगले होते, पण समोरची टीममध्ये दोन बॉलर टॉपचे होते आणि आमच्याकडे लय फेमस होते ते, आमच्या ग्रामीणच्या याच्यात ते लोक खूप फेमस होते.
हां. हम्म. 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 हां. कोण कोण होते आठवतात ती नावं?
हो, संतोष संतोष एक म्हणून होता, मडवीकर होते ते, दोघे बंधू होते भाऊ, एक संदीप मडवी एक संतोष मडवी, ते दोघं भाऊ होते.
हम्म. हां. हम्म. हम्म.
तर त्यांनी ना आम्हाला बारा बॉल वीस रन करायचे होते, त्याही वीस रन मारलेले, मा बारा बॉल वीस करायचे होते.
हम्म.
तर त्यांना सहज सिक्स कोणीच नाही मारत आणि माझी एज पण कम होती.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे सर्व बोलले, मग मी स्वतः बोललो का ते नंदकुमार पाटील तुम्हाला बोललो कॅप्टन होते आमचे ते, आता पण आहेत.
हम्म. हां.
त्यांनी मला पाठवलं का तू ओपन कर.
हम्म.
तर मी ओपन केलो आणि ती त्यांना मॅच जिंकून दिली. आठ आठ ते दहा बॉलात मी ते वीस रन मारले.
क्या बात.
त्याच्यापासून ते मला कॉन्फिडन्स एवढं आलं का आतापासून ते मला ओपनिंगला पाठवतात.
बेस्ट. आणि पण फक्त बॅटिंग करतो का आता बॉलिंग पण?
नाही, बॉलिंग पण करतो.
म्हणजे म्हणजे
बॉलिंगचा पण किस्सा आहे.
हां.
बॉलिंगमध्ये पण मी कधी बॉलिंग नाही केली, प्रॅक्टिसला कधी केले करायचो, पण आमच्या ग्रामीणमधूनच मला बॉलिंग पण मिळाली. कारण मी लेफ्टीला ग्रामीणमध्ये प्रॅक्टिसमध्ये कोणीही चांगली टाकतो, आपल्याला काय प्रॅक्टिसमध्ये बॉल टाकायचे म्हणून टाकायचे.
हां.
पण असं करता करता ते बोलले का तू लेफ्टीला चांगली टाकतो.
हां.
तू ग्राउंडमध्ये सहा बॉल आठ रन पाहिजे होते. आमच्या इकडे ग्रामीणची मॅच होती. सहा बॉल आठ पाहिजे असताना मी ती मॅच त्यांना जिंकून दिली.
हां.
तिथून मी बॉलिंग पण करायला लागलो.
त्यात ती ओव्हर काय होती, काय टाकली ओव्हर?
सहा बॉल लेफ्टी होता समोर आणि रायटी पण होता, पण तीन बॉल लेफ्टीला टाकले, तीन बॉल रायटीला टाकले, पण त्यांना ते आठ रन नाही करून दिले.
हां. हां.
तिथून मी स्टार्ट केले, मग ते बॉलिंग पण स्टार्ट केले. मग त्याच्यानंतर मग दोन्ही ऑलराऊंडर झालं.
बॉलिंग ऑलराऊंडर झालं. पण मग जास्ती काय आवडतं?
जास्ती batting bowling batting
batting आवडतं. बाबा माझी बॅटिंग झाली, मग आता पुढचं जाऊ देत.
batting batting allrounder आहे, पण आता दोन्हीच सेम आहे.
आणखीन तू आत्ता म्हणलास तू ग्रामीणचा अनेकदा उल्लेख केलास टीमचा, तर मग त्या टीम बरोबर फक्त मुंबईमध्ये टेनिस बॉल खेळलास का महाराष्ट्रामध्ये कुठे गेलास, महाराष्ट्राबाहेर कुठे गेलास?
नाही, महाराष्ट्रामध्येच ग्रामीण खेळलो, पण बहुतेक भरपूर मोठ्या मोठ्या टुर्नामेंट खेळलो आमच्या टीमनी.
हम्म.
टायटल नाही मारली, कारण टायट टायटल बहुतेक नॉर्मल असं मारलं, कारण आमची टीम यंगेस्ट आहे, सर्व छोटी मुलं आहेत.
हम्म. हां.
खाली दोन या तीनच जण ज्यांचे लग्न झालेत, बाकी सर्व छोटी मुलं आहेत.
हां. म्हणजे तू आता छोट्या मुलांमध्येच का लग्न झालेल्या मुलांमध्येच?
नाही, माझं लग्न झालं आहे, पण ते आम्ही ते तीन चारच जण आहेत, बाकी सर्व छोटे आहेत.
<laughs>
मग ग्राउंडमध्ये गेले ना तर समोरच्यांचा कॉन्फिडन्स वाढतो, काही छोटी मुलं आलेत, पण त्यांना हे नाही माहिती का आमची टीम कशी आहे.
हां. हम्म. हम्म.
पण आमची टीम खूप खूप स्ट्रॉंग आहे.
हां.
त्याच्यामुळे आत्ताच आत्ताच रिसेंट ही भिवंडीला एक टुर्नामेंट होती, तिथे एंट्री फ्री होती, पण बारा बाईक होत्या विनिंग, आणि तिथे सेकंड मारला आम्ही.
हम्म. हां. क्या बात है. मग किती बाईक घेऊन गेला घरी?
नाही, ते बारा बाईक होत्या पण एंट्री फ्री, पण ते बारा बाईक कशा वाटायच्या होत्या ना ते, तर फर्स्टला चार होत्या, सेकंडला दोन होत्या, दोन मिळाल्या.
हम्म. दोन मिळाल्या.
हो,
मग त्या आता एक बाईक मिळाली, आता आणखीन कुठे? आता पुढचं टार्गेट काय? कार मिळवायची.
कार मिळवायची ती पण मिळाली कार सुप्रीमो.
मिळाली? कुठली मिळाली?
आता ते रिसेंटली वर्ल्ड कप असतो तो, टेनिस क्रिकेटरांचा वर्ल्ड कप असतो, Supremo Trophy.
हां. हां. हम्म, बरोबर, मोठी ट्रॉफी आहे.
हां, खूप मोठी ट्रॉफी. ते म्हणजे सर्व त्यांचं स्वप्नच असतो का तिथे खेळायचा, प्रत्येक प्लेअरचं स्वप्न असतो.
हम्म.
माझं पण स्वप्न होतं, मी दोन वेळा चॅम्पियन झालो, ती तीन वेळा टुर्नामेंट खेळलो, एक वेळा हरलो आहे आणि दोन वेळा जिंकलो आहे.
हम्म. हम्म.
आणि दोन्ही वेळा कॅ तिन्ही वेळा कॅप्टन माझं एकच होता, सुमित सर, Sumit Dhekale.
हम्म. हां.
त्यांनी त्यांच्या याच्यातच नेतृत्वाखाली खेळत होतो.
हम्म.
आणि ते आम्हाला गाईड्स करतात का कुठल्या टुर्नामेंट कशा खेळायच्या, काय घ्यायचा मेंटली आणि कसा विचार करायचा त्या टुर्नामेंटसाठी.
हम्म.
आणि माझा रोल एवढाच असायचो का आपला माझा रोल काय आहे ते सगळ्यांना सांगून देतात का रोल, तुझा रोल काय आहे, या टीममध्ये तुला काय करायचं आहे, तर ते सर्व सांगतात.
काय करायचं?
आणि मग त्याच्या हिशोबात आता ही टुर्नामेंट झाली तर माझा रोल एवढाच होता का आठ ओव्हरची टुर्नामेंट असते, लवकर विकेट गेली का तुझा रोल आहे टीम घेऊन जायचं, मॅच चालवायची.
हम्म. घेऊन जायची.
तर हेच माझ्या मेंटली दिमागामध्ये होतं आणि तशीच बॅटिंग केली आणि सक्सेस झाली आणि मग ते कार मिळाली.
म्हणजे या स्पर्धेतला किंवा एकंदरीत तुझ्या दोन वेळा स्पर्धा जिंकला, एकदा हारलाय, पण ह्या सुप्रीमो स्पर्धेतला तुझा असा कुठला अनुभव आहे का जो कायम लक्षात राहतो?
हो नक्की, प्राऊड मुमेंट, कारण ती सुप्रीमो स्कार दी सेले देताना जे सर होते संदीप पुर्णी सर, त्यांनी चावी दिली हातात, तो माझ्या आणि एवढी मोठी वर्ल्ड कपचा आणि तो मुमेंटच खूप मोठा होता माझ्यासाठी.
हां. हां. हम्म. आणखीन मग आता इथून पुढे जाताना तुला म्हणजे आता महाराष्ट्रात तू खेळलास, मग महाराष्ट्राबाहेर कुठे खेळलास का?
महाराष्ट्राबाहेर दुबई, सौदी आणि बहुतेक ठिकाणी खेळलो.
हां. आणि मग भारताबाहेर खेळायचा काय अनुभव असतो?
आणि बा तर इकडे अनुभव एवढंच आहे का तिकडचे बॉलर दुसरे असतात, म्हणजे आपण रेग्युलर बॉलरला खेळतो आणि तिकडचे पाकिस्तानी, श्रीलंका असे बहुतेक तिकडचे बॉलर येतात, ते कुठ कसे टाकतात, त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे ते पण आपल्याला.
हम्म. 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 बरोबर.
आणि एकदा दोनदा तर आम्ही सेम टीममध्ये पण खेळलो आहे.
हम्म.
आम्ही दुबईमध्ये जी टेन पी एल झाली तर पाकिस्तानी बॉलर आमच्या टीममध्ये पण होते, त्यांनी पण आम्हाला एक्सपिरियन्स केला का बॉल कुठे टाकायचा, कुठे पिचिंग करायचा, ते अनुभव अनुभव मला दिले आणि ते अनुभव मी इकडे करतो, ते यूज येतात मला.
हम्म. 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 येस. मग तू म्हटलास की पाकिस्तानचे बॉलर्स पण टीममध्ये, तर मग इंडिया पाकिस्तान मध्ये खेळायचा चान्स मिळाला कधी?
नाही, इंडिया पा इंडिया पाकिस्तान ते कारण जे आता ते बहुत भरपूर प्लेयर होते ते टीममध्ये, तर ते पंधरा वर्ष खेळलेत, आम्ही तर यंग होतो, ते पंधरा वर्ष गेले, दहा वर्ष गेलेत, तर त्यांचा जास्त हे होतो आहे, तर त्यांना खेळवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही ती मॅच लाईव्ह बघितली तिथे समोर स्टेडियमच्या.
हम्म. पण म्हणजे तू आत्ता म्हटलास तू मुंबईमध्ये cricket खेळलास, भारत भारताबाहेर cricket खेळलास, तर या दोन ह्याच्यातला फरक काय?
फरक एवढंच आहे का भारताबा भारताबाहेरचं cricket हे एवढं हे आहे की मेंटली की आपल्याला सर्व गोष्टीत रेडी राहावं लागतं.
हम्म.
आणि मुंबईमध्ये असं आहे की आपण बॉलर ओळखतो, म्हणजे आपण बॅटिंग करतो बॅट्समन ओळखतो, बॉलिंग करत असताना बॅट्समन ओळखतो, बॉलर ओळखतो. पण तिकडचं कसं आपण स्टेडियममध्ये खेळतो आणि स्टेडियममध्ये खेळत असताना बॉल ते लेदरवाले विकेट असतात, त्याच्यावर कसे पिचिंग येतो, कधी यॉर्कर होतो, ते आपल्याला हे करायला, तर एक्सपिरियन्स तिकडचा जास्त आहे.
हम्म. आणि तू आत्ता म्हटलास की तिकडचा एक्सपिरियन्स आहे, मग तसाच एक्सपिरियन्स तुला वाटतं की I S P एलनी मिळेल?
I S P L मी नक्कीच मिळेल, कारण एवढी मोठी लीग फर्स्ट टाईम होत आहे आपल्या इंडियामध्ये आणि हा सर्वांचा स्वप्न होता.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली जेवढे एवढे मोठे प्लेयर आहेत, एवढे गल्ली प्लेयर आहेत, त्यांचं सर्वांचं स्वप्न आहे की I S P एलच्या टीममध्ये सिलेक्शन व्हावं. ज्यां आणि ज्यांना नाही झालं त्यांनी पण एवढं हे नाही, कारण पुढच्या वर्षी होणारच आहे, कारण एवढी मोठी मॅच आहे.
हम्म. हम्म.
आणि मला संधी मिळाली, thank you बोलेन चेन्नई सिंगमचं, कारण एवढी संधी, एवढे प्लेयर असताना मला चान्स मिळाला या टीममध्ये खेळायला, तर त्यांना रिप्रेझेंट करताना मला खूप चांगलं वाटेल.
हम्म. बेस्ट. आणि मग तू कुठेतरी I S P L आणि I P एलकडे एका दृष्टिकोनातून बघतोस आणि तुला लेदर बॉल cricket खेळायला आवडेल का?
मला मी लेदर बॉल खाली फर्स्ट टाईमच खेळलो, पण मी कधी खेळलो नाही. पण ती चांगली लेदर, कारण लेदर जेव्हा खेळलो मी फर्स्ट टाईम तेव्हा मला ते फील आलं.
हम्म.
जेव्हा बॅटला बॉल लागायचे ना लेदरचे, तो फील येत होता, कारण आपण खेळू शकतो लेदर.
हम्म.
त्याच्यामुळे I S P एलमध्ये पण असंच आहे का मला तर आत्तापासूनच मला असं वाटायला लागलं की मी I P एलच खेळतो आहे, कारण एवढं बघितलं Chennai Singam हे ज्या टीममध्ये खेळतो आहे का मला असं वाटतं की मी I P एलच खेळतो आहे ही टुर्नामेंट.
हम्म. हम्म. आणखीन मग I P L खेळतो असं वाटतंय, पण असा कुठला खेळाडू आहे का जे त्याला तुला भेटायचं आहे किंवा तुझा आवडता खेळाडू कुठला आहे?
माझा आवडता I P एलचा एकच खेळाडू आहे आणि तो किंग कोहली, विराट कोहली.
आणि जर का म्हणजे पुढे विचार केला की स्पर्धेचा म्हणा किंवा ह्याचा, तर लेदर बॉल तुला खेळायला आवडेल का पुढे जाताना, का नाही का टेनिस बॉलमध्येच करिअर करायचं असं ठरवलंस?
नाही, लेदर बॉल खेळायची इच्छा होती, खूप होती. जेव्हा मी जेव्हा cricket चालू केला तेव्हा माझी इच्छा होती लेदर बॉल खेळायची, कारण मी cricket बघायचो सचिन सरांना, असं की ते मेरिटवर खेळत होते, तर ते ते बघून मला अशी इच्छा होती खेळायची आणि मी फर्स्ट टाईम खेळलो.
हम्म. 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 हम्म.
पण नंतर cricket आपण टेनिसमध्ये घुसलो, त्याच्यामुळे आता वेळच नाही मिळाला का मग, आणि ते बॅटला लागत गेले टेनिस बॉल, तर असं वाटत होतं का टेनिसच खेळावं.
हम्म. हम्म. टेनिस.
पण नंतर मी एकदा टुर्नामेंट खेळायला गेलो, आमच्या इकडे नारंगी म्हणून एक ग्राउंड आहे, तिथे एक टुर्नामेंट होते म्हणजे लेदर बॉलची.
हम्म. हम्म.
तर मला आमच्या ग्रामीण पोरांनी असंच बोलवलं की चल ये खेळायला. मी एकच टुर्नामेंट खेळलो आणि रिलायन्स कंपनी आहे त्या टीममध्ये एक मुलगा खेळतो प्रतीक प्रतीक घरत करून, त्याची टीम आमच्या ग्रामीण वसई तालुक्यात म्हणजे टॉपची आहे लेदरची, त्यांच्या सम अगेन्स्टच मॅच होती.
हम्म. हम्म.
तर त्याही वीस over seventy three seventy six या असं काहीतरी मारलेले आणि आमचे सहा विकेट पडलेले.
हम्म. हम्म.
तर आम्हाला ना सात ओव्हर का आठ ओव्हरला आम्हाला सेवन्टी या सेवन्टी एट असं काहीतरी पाहिजे होते, हां असं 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 पाहिजे होते.
हां, म्हणजे एकशे ऐंशीचा टार्गेट होता आणि सत्तर एक ऐंशी रनचा होता. हां.
आणि त्या एंडला मी लास्टपर्यंत नऊ विकेट गेलेले आणि लास्ट बॉल पण मलाच खेळायला मिळाला आणि एक बॉल दोन पाहिजे होते.
हम्म.
आणि त्यावर त्या मॅचमध्ये मी काहीतरी पन्नास प्लस केलेले आणि ती मॅच जिंकून दिलेली. लास्ट बॉल विनिंग शॉट पण मीच मारलेला, फोर मारलेला, cover drive cover drive Virat कोहलीसारखा कव्हर ड्राईव्ह.
म्हणजे फोर गेली का कोहलीसारखा? मला वाटलं कोहलीसारखा. आणि तू म्हटलास की विराट कोहली सारखा तुला आवडतो, मग विराट कोहलीच्या खेळातली कुठली एक गोष्ट आहे की जी तुला सगळ्यात जास्त आवडते?
त्याचा ॲग्रेसिव्हपणा, कारण तो ग्राउंडवर असताना त्याचा ॲग्रेसिव्हपणा आणि आम्ही तोच मी बघतो आजपर्यंत, मी त्याला बघतो तो ॲग्रेसिव्हपणा, जो cricket मध्ये खेळताना जो बॉलवर जो समोरच्यांना घेऊन चालताना आणि रनिंग करताना, त्याच्यामुळेच मी पण असं माझी पण मी कधी रनआउट होत नाही, कारण जेव्हा रनिंगमध्ये आला ना तर मी कधी रनआउट होत नाही, कारण माझा कॉल असला तर मी पोहोचणारच तिथे.
हम्म. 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 पोचणारच.
पण ह्या हा झाला अ, विशू मैदानावरचा, पण मग मैदानाच्या बाहेरचा विशू कसा आहे?
मैदानाचा बाहेरचा इश्यू एकदम फ्रीली आणि एकदम फ्री आहे, कारण सर्व मला बोलतात की तुझ्याकडे ॲटिट्यूड नाही आहे, असं नाही, सर्वांशी मिळून मिळून.
हम्म.
मग तो छोटा असो मोठा असो, मी त्याच्यापर्यंत जाणार, त्याच्याशी बोलणार, गप्पा मारणार, पाच दहा अर्धा एक तास त्याच्यासोबतच राहणार आणि आम्ही फिरायला पण जाणार, मूवीला.
हम्म. हम्म.
मी तर अजूनपर्यंत आमच्या ग्रामीणमध्ये प्रत्येकाला मी स्वतः फोन करतो की चल मला मूवी बघायची, आपण पिक्चर बघायला जाऊ.
हम्म. मग आवडता मूवी कुठला आत्ता? ॲक्शन बघतो का?
असं नाही, ॲक्शन नाही, marathi picture.
Marathi picture म्हणजे तमिळ मूवी अजून बघायला सुरुवात नाही केली तर Chennai Singam च्या ह्याचे.
हां, तमिळ मूवी नाही, marathi movie, marathi या हिंदी.
Best best. आणि मग त्याच्या व्यतिरिक्त मोकळ्या वेळात अ, काय करतो का? सिनेमा बघायचं?
मोकळ्या वेळात काय नाही, सिनेमा बघायचा आणि फक्त आमचं एकच टार्गेट आहे, फ चार वाज साडेचार वाजले की ग्राउंडवर टच. मग कुठला पण हे असो दिवस, ग्राउंडवर टच, प्रॅक्टिस चालू.
हम्म. मग कुठे करतो प्रॅक्टिस?
गावातच आमच्या.
गावातच ना. आणि तू तू आता म्हटलास की चार वाजले की ग्राउंडवर टच, तर tennis-ball cricket कडे लोक असं बघतात की नाही अरे हे टाइमपास cricket कधी कधी बघू शकतात, नाही नाही लेदर बॉल खरं cricket, tennis-ball cricket हे काय cricket आहे का? पण tennis-ball क्रिकेटमधनं घर खरंच चालू शकतं का? आणि तू त्याच्याकडे कसा बघतोस, लोक काय म्हणतात?
नाही, पहिला तर असे बोलायचेच, पण आता हे I S P एलमुळे सर्वांचे विचार पण चेंज होणार आहेत पुढे.
हम्म. हां. हम्म.
पहिला असे बोलायचे कारण ज्यांना जॉब नाही ते cricket च खेळतात, तर त्यांनी cricket मध्ये लक्ष द्यावं, कारण आता जर त्यांच्याकडे चांगलं स्किल आहे तर ते कमवू शकतात, पण त्यांच्याकडे स्किलच नाही तर ते काय करणार.
हम्म.
मग त्यांना पण असंही वाटलं पाहिजे का हा काहीतरी केलं पाहिजे cricket मध्ये, तर आपल्याला पैसा येईल, तर आपलं घर चालेल.
हम्म. हम्म.
नाहीतर ज्यांनी जॉब केलेलंच बरं, जॉब करून ना cricket शौकसाठी केला त्याच्यासाठीच मग घर चालेल, नाही तर असं घर चालणार नाही.
हम्म. हम्म.
कारण cricket मध्ये पण खूप मेहनत आहे, कारण आता एकदम सर्व कसे सर्व चांगले प्लेयर आहेत आणि सर्व क्वालिटी प्लेयर्स आहेत, त्याच्यामुळे मेहनत जास्त करावी लागते cricket मध्ये आतापर्यंत.
हो. हम्म. येस, पण जो माणूस मेहनत करायला तयार आहे तो tennis-ball क्रिकेटमध्ये नक्की करू शकतो.
हो, तो नक्की पुढे जाऊ शकतो. जो ज्या चा मेहनत करेल, तो मनापासून खेळेल cricket, तर नक्की पुढे जाऊ शकतो. आणि आता एवढी मोठी लीग पण होते आणि पुढे पण होणार आहेत, त्याच्यामुळे तो नक्कीच पुढे चालू शकतो.
हम्म. विश्वनाथ हे शेवटचं तुला कोणी हाक मारली अशी पूर्ण नावाने?
पूर्ण असे सहज तर कोणीच आता मारले नाही, कारण विशूच बोलतात जास्त करून ग्राउंडवर.
विशूच म्हणतात. म्हणजे लग्नात पण नाव घेताना विशूच म्हटलं असेल ना बायको.
<laughs> हा,
<laughs> तर आत्ता मात्र माझ्याकडचे प्रश्न संपलेले आहेत. तर तुम्हाला विशूबरोबरचा हा एपिसोड कसा वाटला तो आम्हाला जरूर कळवा. स्पोर्ट्स कट्टावरती अजून काय कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल तेही तुम्ही आम्हाला नक्की कळवा. कुठे कळवाल तर या व्हिडिओच्या खालती Instagram, Facebook, Twitter सगळीकडे कमेंट्स करून सांगा, ते आम्ही नक्की बघतो. आत्ता मात्र आम्ही थांबतो. विशू, तू वेळ दिलास त्याबद्दलही तुझे आभार आणि तुलाही All the best.
thank you.
आम्ही मात्र थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.
Thank you.